तेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते खेते, आपुल्या पोटाजी रडते मागती शिते अवदान. महाराज सांगतात मागती शिते अवधान. मागती असा शब्द जर त्यांच्या बाबतीत वापरला असेल तर तुकोबाराय म्हणतात जे स्वतःच अतृप्त आहेत ते आपल्याला काही तृप्त करणार आहेत. म्हणून जर जीव इतर देवाच्या संगतीत गेला तर अतृप्ती पदरात येणार आहे. आणि मग शेवटचा मुद्दा सांगितला, जीवानं भगवंताच्या संगतीत गेला तरच खऱ्या अर्थाने परिपूर्णता येणार आहे. जरा थोडं पुढचं बोलतो, नीट ऐका, बारीक ऐका. एक जीव अपूर्ण आहे, भगवंत पूर्ण आहे. जीव अपूर्ण आहे, भगवंत पूर्ण आहे. जीव भगवंताच्या संगतीत गेला म्हणजे अपूर्ण असलेला जीव पूर्ण असलेल्या भगवंताच्या संगतीत गेला की परिपूर्ण होत असतो. मी परिपूर्ण हा शब्द पुढचा वापरतोय. मी आणखीन एकदा सांगतो, आदरणीय परदेशी साहेब आहेत, सगळीच मंडळी आहेत, मी बोलतोय त्याचे शब्द बारीक आपल्याला लगेच लक्षात येईल. जीव अपूर्ण आहे एक, भगवंत पूर्ण आहे दोन, आणि जो जीव भगवत स्वरूपाला प्राप्त झालेला असतो त्यांना संत म्हटलं जातं, त्याला परिपूर्ण म्हटलं जातं. आणखीन एकदा ऐका, म्हणजे जीव अपूर्ण आहे, देव पूर्ण आहे आणि संत परिपूर्ण आहे. कळलं का बघा, जीव अपूर्ण आहे, देव पूर्ण आहे आणि संत परिपूर्ण आहे. मी परिपूर्ण हा शब्द का वापरला पुन्हा सांगतो. अपूर्ण जीवाला का म्हटलं, पूर्ण भगवंताला का म्हटलं आणि परिपूर्ण संतांना का म्हटलं? एका वाक्यात बोलू, ज्याच्याकडे ज्ञान नाही तो अपूर्ण, ज्याच्याकडे ज्ञान. भगवंतांनी सांगितलं गोपाळा एक सांगू, तुला पाहिलं की मला समाधान वाटतंय म्हणून पाहतोय, बाकी काही नाही. तुला पाहिलं की मला समाधान वाटतंय. मी एक थोडं तत्वज्ञानातलं वाक्य सांगू, जर गोपाळाला पाहिल्यानंतर कृष्णाला समाधान वाटत असेल तर गोपाळ किती समाधानात असेल याचा विचार करा. याचा थोडासा गणितिक ज्ञानी विचार करा. जरा आणखीन थोडं पुढे बोलतो. गोपाळाची नावं घेणारी आम्ही महाराज मंडळी, ज्ञानोबाराय तुकोबारायची नावं घेणारी आम्ही महाराज मंडळी. आता खरं बघायला गेलं तर ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नावावर सध्या तरी आमचं महाराष्ट्रात बरं चाललंय. जरा म्हणजे आपण आता गावातच, आमच्याच गावात बार्शीतच असल्यामुळे स्पष्ट बोलतो, नाहीतरी आम्हाला कोण विचारलं असतं. ज्ञानोबाराय तुकोबारायची आम्ही पायिक आहोत, ज्ञानेश्वरी गाथ्याचं आम्ही चिंतन करतोय, एवढीच काही ती जमेची बाजू आमच्याकडे आहे. मग आम्ही महाराज मंडळी एखाद्या गावात गेलो की गावातले लोक म्हणतात महाराज तुम्हाला पाहिले की समाधान वाटतं. माझा प्रश्न असा आहे, जर आमच्यासारख्या सामान्य महाराजांना पाहिल्यानंतर तुम्हाला समाधान वाटत असेल तर शेकडो वर्षापूर्वी ज्ञानोबाराय तुकोबारायांना पाहणाऱ्याला काय वाटत असेल? काय ती चेहऱ्यावरची प्रसन्नता, काय तो चेहऱ्यावरचं समाधान. गोपाळ अत्यंत समाधानी आहे, निश्चिंत आहे, प्रसन्न आहे, शांत आहे. आणि असा प्रसन्न असलेला, शांत असलेला, समाधानी असलेला गोपाळ भगवंतांनी निर्पाळ आहे. श्रीकृष्ण परमात्मा गोपाळाकडे पाहतात, गोपाळ कृष्णाकडे पाहतोय. आश्चर्य कशाचं आहे सांगतो, नीट ऐका.
गोपाळ भगवंताकडे पाहतोय, एकटक पाहतोय, याच्यात आश्चर्य नाही. भगवान सातत्याने गोपाळाच्या चेहऱ्याकडे बघतात, याच्यात आश्चर्य आहे. भगवान दुसरीकडे बघायला तयार नाही. भगवान जे बघतायत ते केवळ गोपाळाकडे बघतात, सारखं त्या गोपाळाला निरखून पाहतायत. बघावं बघावं असं वाटतंय भगवंताला. त्या गोपाळाने विचारलं देवाला, देवा काय झालं रे, माझ्या चेहऱ्याकडे एवढं काय बघतोय, असं काय माझ्या चेहऱ्यामध्ये लपलंय की तुला माझा चेहरा सातत्याने बघावा वाटायला लागलाय, काय आहे असं? मला काय, आम्हाला काला खायचाय खरं तर काला दे आणि आम्हाला जाऊ दे की म्हटले, आम्ही काला खाण्याकरता आलोय, आम्ही आलोय ते काल्याकरता आलेलो आहे, आणि तू उगी मला काही बोलायलाही तयार नाही, सांगायलाही तयार नाही, उगी निरखून बघत राहायला लागलाय. म्हणजे आता गमत आहे, काला भगवान काला देण्याकरता अगोदर त्या गोपाळाला निरखून पाहत राहतात. म्हणजे देव फक्त बघत राहतायत मग काला देतायत. अलीकडले महाराज दोन तास किर्तन करतात मग काला देतात, हा फरक आहे. तेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते खेते, आपुल्या पोटाजी रडते मागती शिते अवदान. महाराज सांगतात मागती शिते अवदान, मागती असा शब्द जर त्यांच्या बाबतीत वापरला असेल तर तुकोबाराय म्हणतात जे स्वतःच अतृप्त आहेत ते आपल्याला काही तृप्त करणार आहेत. म्हणून जर जीव इतर देवाच्या संगतीत गेला तर अतृप्ती पदरात येणार आहे. आणि मग शेवटचा मुद्दा सांगितला, जीवानं भगवंताच्या संगतीत गेला तरच खऱ्या अर्थाने परिपूर्णता येणार आहे. जरा थोडं पुढचं बोलतो, नीट ऐका, बारीक ऐका. एक जीव अपूर्ण आहे, भगवंत पूर्ण आहे. जीव अपूर्ण आहे, भगवंत पूर्ण आहे. जीव भगवंताच्या संगतीत गेला म्हणजे अपूर्ण असलेला जीव पूर्ण असलेल्या भगवंताच्या संगतीत गेला की परिपूर्ण होत असतो. मी परिपूर्ण हा शब्द पुढचा वापरतोय. मी आणखीन एकदा सांगतो, आदरणीय परदेशी साहेब आहेत, सगळीच मंडळी आहेत, मी बोलतोय त्याचे शब्द बारीक आपल्याला लगेच लक्षात येईल. जीव अपूर्ण आहे एक, भगवंत पूर्ण आहे दोन, आणि जो जीव भगवत स्वरूपाला प्राप्त झालेला असतो त्यांना संत म्हटलं जातं, त्याला परिपूर्ण म्हटलं जातं. आणखीन एकदा ऐका, म्हणजे जीव अपूर्ण आहे, देव पूर्ण आहे आणि संत परिपूर्ण आहे. कळलं का बघा, जीव अपूर्ण आहे, देव पूर्ण आहे आणि संत परिपूर्ण आहे. मी परिपूर्ण हा शब्द का वापरला पुन्हा सांगतो. अपूर्ण जीवाला का म्हटलं, पूर्ण भगवंताला का म्हटलं आणि परिपूर्ण संतांना का म्हटलं? एका वाक्यात बोलू, ज्याच्याकडे ज्ञान नाही तो अपूर्ण, ज्याच्याकडे ज्ञान आहे तो पूर्ण, आणि असलेलं ज्ञान जगाला देण्याचं सामर्थ्य ज्यांच्याकडे ते परिपूर्ण. परिपूर्ण शब्द या पद्धतीने वापरला जातो. आणि म्हणून मला कृष्ण चरित्रामध्ये ज्या गोपाळांचा विचार केला जातो ते गोपाळ म्हणजेच पांडुरंगाच्या काळामध्ये सगळे संत आहेत असा विचार आपल्याला करता येण्यासारखा आहे. त्या दृष्टीने म्हणून म्हणून मी गोपाळाची जास्त चर्चा करतोय, याचा अर्थ विसोबा खेचरांची जास्त चर्चा करतोय, हा त्यातला भाव कृपा करून जरा लक्षात घ्या. गोपाळ शब्दाचा विचार करताना मी दोन तीन अर्थ सांगितले. एक अर्थ सांगितला गायी राखणारा तो गोपाळ, हा एक अर्थ. दुसरा अर्थ सांगितला इंद्रियाचं संयमन करणारा, मन बुद्धी चित्त अहंकाराचं संयमन, थोडक्यात मनाचं स्थैर्य साधणारा तो गोपाळ.
तिसरा अर्थ सांगितला, जो समाधान स्थितीमध्ये आहे तो गोपाळ. चौथा अर्थ सांगितला, जो स्वभावाने चांगला आहे तो गोपाळ. आणि आता शेवटी पाचवा अर्थ मी सांगत होतो, जो निश्चिंत आहे तो गोपाळ. ही निश्चिंतता एरवी सहजासहजी माणसाच्या जीवनामध्ये येत नाही. नीट ऐका, माणसाला सगळ्यात मोठा जर रोग कोणता असेल तर तो चिंतेचा आहे. कोणत्या तरी रूपाने ती चिंता सातत्याने माणसाला जाळायला लागत असते आणि त्यामुळे ज्यांची चिंता निघून. आणखीन एक विचार आपल्याला काल्याच्या संबंधाने करता येण्यासारखा आहे. काल्यामध्ये दोन पदार्थ एकत्रित येतात आणि ते दोन पदार्थ एकरूप होतात. काल्यामध्ये दोन पदार्थ एकत्रित येतात आणि एक रूप एकरूप होतात, याचा अर्थ त्यांच्या ठिकाणी असलेली चव निघून जाते. दुसरा अर्थ सांगितला स्वभाव निघून जावा. आणि थोडा आणखीन बारीक अर्थ करायचा झाला तर त्याच्या त्याच्या ठिकाणी असलेलं जे धर्म आहे त्या धर्माला सुद्धा सोडून एका पद्धतीने एक जीव होऊन जाणं, म्हणजे काल्यामध्ये त्या आमटीने आमटीचा धर्म सोडणं, भाकरीने भाकरीचा धर्म सोडणं आणि त्या दोन्हीनी एकत्रित येऊन आल्यानंतर जी धर्मपरायणता निर्माण होते त्याला म्हणा काला. विठ्ठल. तात्विक अर्थ विचार करायचा झाला तर असा, आता आपण बार्शीमध्ये आहोत, उत्तरेश्वराच्या मंदिराच्या शेजारी आहोत, विसोबा महाराजांच्या समोर आहोत, त्यामुळे असं काही बाकीचं होत नाही. पण मी अनेकदा गमतीने असं सांगत असतो, काला म्हणजे काय, ज्या कीर्तनामध्ये पुष्कळ कालवा त्याचं नाव काला. आपल्याकडे नाही ही गोष्ट नाही, पण आता निश्चिंतीने पावलो विटावा खुंटलिया धावा तृष्णेचिया. महाराज सांगतात आम्ही निश्चिंत झालो. हे निश्चिंत होणं म्हणजे काय, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तृष्णा या शब्दाचा अर्थ आहे इच्छा, धावा या शब्दाचा अर्थ आहे पळापळ आणि खुंटणं या शब्दाचा अर्थ आहे थांबणं. याचा अर्थ इच्छेची पळापळ थांबली, चिंता संपली, निश्चिंत अवस्था प्राप्त झाली. याचा अर्थ अशी जर निश्चिंत अवस्था.
सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. हे नीट ऐका. तुकोबाराय बोलतात, काय केलं? सदा नाम घोष करू हरिकथा. तुम्हाला गमतीने बोलू, तेने सदा चित्ता समाधान, पण त्याच्याकरता केलं काय? सदा नाम घोष. गमतीने बोलायचं झालं तर एवढंच आहे, नाम सदा समाधान सदा, नाम कदा कदा समाधान कदा कदा. त्यामुळे सदा हा शब्द खूप महत्वाचा आहे. सदा या शब्दाचा अर्थ सतत, अखंड. गीता आम्हाला सांगते, सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः नमस्यं तश्च माम भक्त्या नित्य युक्ता उपासते. त्याच्यावर ज्ञानोबारायांचे शब्द आहेत.